कॅन्सर रुग्णांवर डे केअरच्या माध्यमातून उपचार करणाऱ्या कोल्हापुरातील एमओसी कॅन्सर केअर अँड रिसर्च सेंटरच्या वतीनं नुकताच एक हृदयस्पर्शी कार्यक्रम झाला. कॅन्सरवर मात मिळवलेल्या रुग्णांचा सत्कार करून अन्य रुग्णांना प्रेरणा देऊन त्यांच्यातील जिद्द वाढवण्यात आली. अभिनेते अजय पुरकर यांनी यावेळी उपस्थित राहून कॅन्सरला शह दिलेल्या रुग्णांचं कौतुक केलं. प्रबळ इच्छाशक्ती आणि योग्य वैद्यकीय सल्ला आणि उपचार यातून आता कॅन्सरसारख्या आजारावर मात करता येते. अशाच काही कॅन्सरला शह दिलेल्या विजेत्यांचा सत्कार सोहळा कोल्हापुरातील एमओसी या संस्थेमार्फत करण्यात आला. यावेळी पावनखिंड फेम प्रसिद्ध अभिनेते अजय पुरकर यांची उपस्थिती होती. त्यांनी कॅन्सरवर मात केलेल्या नागरिकांशी संवाद साधून त्यांचं भरभरून कौतुक केलं आणि मनोबल वाढवलं. जिद्द, सकारात्मक इच्छाशक्ती आणि योग्य वेळी अचूक उपचार यामुळं कॅन्सरवर मात केलेले आधुनिक वैद्यकीय क्षेत्रातील लढवय्ये आहेत, असं अजय पुरकर म्हणाले. तर शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनीही कॅन्सरवर विजय मिळवलेल्या रुग्णांना शुभेच्छा देऊन त्यांच्या जिद्दीला सलाम केला. एमओसीचे कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय शिवछंद यांनी बोलताना कॅन्सर रुग्णांच्या यशाचं श्रेय त्यांच्या सकारात्मकतेला दिलं. रुग्णाला आजारातून पूर्ण बरं करणं या हेतूनच कोणतेही डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करत असतात, परंतु कॅन्सरसारख्या आजाराशी लढाई करताना रुग्णांची मानसिक तयारी, इच्छाशक्ती, उपचार वेळीच पूर्ण करण्याचा निश्चय आणि त्यांच्या कुटुंबियांचा पाठिंबा महत्त्वाचा असतो, असं त्यांनी नमूद केलं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून कॅन्सरलाही हरवता येतं असा सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न आहे, असं डॉक्टर अक्षय शिवछंद म्हणाले. एमओसी संस्थेकडून आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे डे केअरमध्येच उपचार होतात. या संस्थेनं 3000पेक्षा अधिक रुग्णांचे यशस्वीरित्या उपचार केलेले आहेत.